ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
या प्रभाग सत्तावीसचे उमेदवार जे आहेत त्यांचे गुंडागिरी, दादागिरी, पैसे वाटप बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. आणि दादागिरी गुंडगिरी ही मोडून काढल्याशिवाय राहणार नाही. पोलिसांनाही मी सांगतो, ही निवडणूक अतिशय पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे. ही निवडणूक कुठल्याही दबावाखाली होता कामा नये, कायदा सुव्यवस्था इथं धोक्यात येता कामा नये. निवडणुका होऊन जातील, परंतु या ठिकाणी कायदा सुव्यवस्था जी आहे ही राखण्याचं काम पोलिसांचंही आहे आणि आम्ही त्याला सहकार्य करू, परंतु कुठेही कुणाच्याही दबावाखाली कुठलंही काम होता कामा नये. निवडणुका निर्भयपणे झाल्या पाहिजे, लोकशाही मार्गाने झाल्या पाहिजे.